नमस्कार, मी समर्थ सोशल फाउंडेशनचा जनसंपर्क अधिकारी शशिकांत कुलकर्णी. नमस्कार साहेब, आपलं नाव कसं?
माझं नाव पांडुरंग लखू रेपे, राहणार नांदोली, तालुका भुदरगड.
आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनकडून तुम्हाला काय त्रास होता म्हणून तुम्ही हा प्रॉडक्ट घेतला होता?
माझ्या छातीत दुखायचं आणि धडधडल्यागतीनं वाटायचं आणि बीपीचा मला त्रास होता. तुमच्या
बीपीच्या गोळ्या किती चालू होत्या तुम्हाला?
सकाळी एक होती आणि संध्याकाळी एक होती.
आता तुम्ही हा किती दिवस झाला प्रॉडक्ट वापरताय?
हा मी जास्त काही नाही वापरला, पण मी हा 3 बॉटल खाल्ल्या. 3 बॉटलमध्ये मला ते धडधडणं आणि बीपीचा त्रास, माझी गोळी एक संध्याकाळची कमी आली. म्हणजे होय, अर्धे अर्धी गोळीवर मी आलो.
डॉक्टरांनी बंद केलेली आहे.
डॉक्टरांच्या पशी मी ट्रीटमेंट केलं, त्यावेळी बीपी माझा नॉर्मल दाखवायला लागला. अर्धी गोळी खाऊन, एक गोळी खाऊन नॉर्मल दाखवतं, अर्धी गोळी खाऊन मी नॉर्मल दाखवायला लागला.
म्हणजे आता अर्धी गोळी देखील असून तुम्हाला बीपी तुमचा पूर्णपणे नॉर्मल आहे आणि म्हणजे त्रास तुम्हाला पूर्ण कमी, त्रास तुमचा पूर्ण कमी आलेला आहे.
आत्ता नॉर्मलच आहे आणि आता त्रास काही नाही, म्हणजे वाढत नाही, पूर्ण कमी आहे. बीपी ही अर्धी गोळी माझी आता चालू आहे.
म्हणजे ह्या दोन प्रॉडक्ट वापरून तुम्ही पूर्णपणे समाधानी आहात.
होय, समाधानी आहे मी. होय, म्हणून मी आता हे Antox T घेण्यासाठी मी आलेलो आहे.
आता परत ती संपलेला आहे ते तुम्ही आता घेण्यासाठी माझ्याकडे आलेला आहात. बरं बरं, ठीक आहे. आता काय करा, तुमचे जे कोण नातेवाईक, पै पाहुणे किंवा मित्र परिवार आहे त्यांना ह्या प्रॉडक्टची माहिती द्या आणि सगळ्यांना सांगा.
हां, देतो की.
म्हणजे जे हां
आणि मी सांगतच आहे, ज्याला दोघा तिघांना मी सांगितले हे प्रोडक्ट वापरून बघा, मला त्रास होता, माझा कमी आला, तुम्ही पण घ्या, एक बॉटल 2 बॉटल घ्या.
हां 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 ओके हां
त्याच्यावर मी काय हे तुम्ही मला 2 टाईम खायला सांगितलं होतं, मी एकच टाईम खाल्ला, आला आला result आला, रिझल्ट आला, आला आला.
हां म्हणजे एक वेळ घेऊन सुद्धा तुम्हाला Antox HLK आणि Antox T चा रिझल्ट तुम्हाला चांगल्या प्रकारचा आलेला आहे. ओके, धन्यवाद साहेब.